नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
शिवानीने सांगितलं चक्क सगळ्यांसमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा आणि ऐश्वर्याचं खरं सत्य देखील आता सगळ्यांसमोर उघडकीस येणार आहे. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की शिवानीला चक्क आता सगळ्यांसमोर पोलिसांनी अटक केलेली असते आणि तिला तिची खरी लायकी देखील दाखवलेली असते. पण शिवानीने पोलिसांच्या ताब्यात जाण्याच्या अगोदर तुम्ही पाहिलंच असेल की तिने असं काय काय बोलून ती गेलेली असते की त्याच्यामुळे सगळं मेहेंद्र कुटुंब हादरून बसलेलं असतं. कारण की तिने सगळ्यात अगोदर सावलीला वॉर्निंग दिलेली असते की मी ज्यावेळेस माघारी येईल ना त्यावेळेस तुला सोडणार नाही, सगळ्यात पहिला बदला मी तुझाच घेईल, त्याच्यामुळे तू काळजी करू नको, मी लवकरच बाहेर सुटून येईल. आणि त्याच वेळेस मात्र किरणला देखील शिवानीने धमकी दिलेली असते की तुला माहीत नसेल पण आता लवकरच मी बाहेर आल्याच्या नंतर ना तू मला डबल क्रॉस केलेला आहे, त्याच्यामुळे तू विसरू नको की तू या शिवानी कारखानीसला डबल क्रॉस केलेला आहे. त्याच्यामुळे किरणला देखील ती म्हणते की तुला देखील मी सोडणार नाही ज्यावेळेस मी जेलमधून बाहेर सुटून येईल. पण तिचा एवढा मोठा काही गुन्हा नसतोच, तुम्हाला देखील माहिती आहे. आणि त्यावेळेस मात्र सारंगला देखील सांगून गेलेले असते की तू शेवटी झाला तर माझाच होशील, नाहीतर तुला मी कोणाचाच होऊन देणार नाही. त्यावेळेस मात्र शिवानी कारखानीसला तिथून पोलीस घेऊन जातात आणि देवा देखील सगळ्यांना सांगतो की काळजी करू नका, मी आहे, मी बघतो सगळं काय होतंय ते पुढचं. तर त्यावेळेस मात्र सावली आणि सगळेजण खूप खुश झालेले असतात. पण त्यावेळेस मात्र आता मेहेंद्रे कुटुंबामध्ये एक टेन्शनचं वातावरण अजून असतं, कारण की त्यांनी ज्या व्यक्तीवरती एवढा विश्वास ठेवलेला असतो तिनेच एवढा मोठा विश्वासघात यांचा केलेला असतो. त्याच्यामुळे सारंग तर पूर्णपणे घाबरलेला असतो की त्याला कळत नसतं की कोणावरती विश्वास ठेवावा आणि कोणावरती नाही. पण त्यावेळेस मात्र आपली सावली जाते आणि सारंगच्या मिठीमध्ये जाते आणि सगळं काही सारंगला असं सांगते की तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की सावली, तुला याच्या बदल्यात काय गिफ्ट पाहिजे माझ्याकडून तू सांग. आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्यावेळेस मात्र सावली तिच्या आईबाबांसाठी म्हणते की ते आता चारधाम यात्रेसाठी जाणार आहेत, फक्त त्यांचं तेवढं खर्चाचं बघा. त्यावेळेस मात्र सावलीचं सगळं काय म्हणणं ऐकून सारंग देखील आता म्हणतो की काळजी करू नको, मी एका ट्रॅव्हल एजन्सीसोबत बोलतो आणि त्यांच्या खर्चाचं सगळं काय बघतो. हेच बोलणं ऐकल्यामुळे सावलीला देखील खूपच आनंद होतो. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की ह्या ऐश्वर्या म्हणजे असा टार्गेट पॉईंट आहे की त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा अजूनपर्यंत तुम्ही पाहिलंच असेल की तिने खूप सारी कट कारस्थाने केली, पण तिचा अजूनपर्यंत चेहरा कुठे एक्सपोज झालेला नाही किंवा तिचं सत्य अजूनपर्यंत कुठे आलेलं नाही. तिला एकाच गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं की कुठेही शिवानी माझं नाव तर नाही घेणार ना, जर या शिवानीने तोंड उचकलं आणि माझं नाव सांगितलं तर मी खूप मोठ्या जाळ्यात अडकू शकते. त्याच्यामुळे आता काही जरी झालं तरी ऐश्वर्या म्हणत असते की शिवानीने असं काही केलं नाही पाहिजे, नाहीतर मी फसू शकते आणि एकदा का जर मी फसले तर काही देखील माझं होणार नाही आहे. त्याच्यामुळे ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. पण आता अजून देखील आपल्या सावलीला एकाच गोष्टीचं सारखं टेन्शन येत असतं की जर अखेर शिवानीने देखील त्या मुलीचा खून केला नाही तर त्याच्या पाठीमागचा मारेकरी कोण आहे हे शोधून काढलंच पाहिजे. तर एकीकडे आता दिवाळीची सुरुवात पूर्णपणे जबरदस्त मेहेंदे कुटुंबामध्ये चालली असते, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि तुम्हाला माहीतच आहे की काही जरी झालं तरी आता तारा देखील म्हणत असते की मला सोहमला इथे बोलवायचं आहे, कारण की त्यांचा दिवाळीचा पहिला सण असतो. आणि त्याच वेळेस मात्र तुम्ही हे देखील पाहिलं असेल की आपली सावली दिवाळीच्या दिवशी एवढी मस्त साडी घालते आणि सेम टू सेम साडी तिलोत्तमा देखील घालते.
आणि त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की ऐश्वर्या सावलीला आपले नको तसले सगळे काही विचार सांगत असते आणि म्हणत असते की तुझी परिस्थिती नाही, तू गरीब आहेस, असं तसं खूप काही काही बोलत असते. कारण की अजूनपर्यंत मेहेंदळे कुटुंबाला माहीत नाही की ही शिवानीच्या सोबतीनेच ही ऐश्वर्या देखील मिळालेली आहे आणि ह्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागे आहे. पण हे सत्य कोणालाच माहीत नसतं, त्याच्यामुळे तिला अजूनपर्यंत कोणी काही बोलत नसतं. पण मित्रांनो, आता खरा कहाणीमध्ये ट्विस्ट येणार आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे शिवानीला आता पोलीस घेऊन गेलेले असतात. त्याच्यामुळे ऐश्वर्या म्हणत असते की माझं नाव तर कुठे येणार नाही आहे बाहेर, त्याच्यामुळे मला घाबरण्याचं कारण नाही. आणि त्याच वादामधून मात्र आता ताराचं आणि ऐश्वर्याचं जोराचं भांडण देखील होतं. हे तुम्ही पाहिलंच असेल की तारा मात्र ऐश्वर्याला सांगत असते की वहिनी असले नको तसले उद्योग तुम्हाला करायला कोणी सांगितलेले आहेत. आणि त्याच वेळेस मात्र ऐश्वर्याला एकाच गोष्टीचा राग येत असतो की तेच की सारंगपेक्षा तिचा नवरा मोठा असून तरी देखील मात्र सारंगच्या हाताखाली काम करतो हे तिला आवडत नसतं. त्याच्यामुळे ती म्हणत असते की मी सारंगचा बदला घेते. आणि तिला एक गोष्टीचं पॉझिटिव्हली असं वाटत असतं की शिवानीने माझं नाव नाही घेतलं तर तिचाच फायदा आहे, कारण की सारंगला संपवण्याच्या वाट्यामध्ये सगळ्यात मोठा माझा हात असेल. कारण की तुम्हाला माहितीच असेल की या ऐश्वर्याला सुरुवातीपासून मेहेंदळे कुटुंबातील लोकांना संपवून टाकण्याच्या पाठीमागे तिचा सगळ्यात मोठा रस असतो, कारण की तिला माहीत असतं की तिला जर सत्ता हवी असेल तर तिला हे सगळं करावंच लागणार असेल. पण मित्रांनो, आपल्या बिचाऱ्या सावलीच्या मनामध्ये कोणाबद्दल देखील राग नसतो, द्वेष नसतो, काही देखील नसतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. तिचं मन एवढं साफ असतं की काय सांगू तुम्हाला, कारण की ह्या ऐश्वर्याला 100 जन्म जरी घेतले तरी ती आपल्या सावलीची थोडी देखील बराबरी करू शकत नाही. तर एकीकडे मात्र आता तुम्हाला माहीत होईलच की आता ज्यावेळेस मात्र तिलोत्तमासमोर मात्र ऐश्वर्या ठरवते की सावलीला तोंडावरती पाडायचं आणि त्याच ठिकाणी आपली सावलीला तिलोत्तमा मॅडम आणि सावली या दोघींमधील देखील आता कनेक्शन हळूहळू चांगलं व्हायला सुरुवात होते. आणि तिलोत्तमा हळूहळू आपल्या सावलीची तारीफ देखील करायला सुरुवात करते आणि म्हणते की तुझी चॉईस देखील खूप चांगली आहे साडीची, त्याच्यामुळे मला देखील खूप ही साडी आवडली. पण मित्रांनो, आता कहाणीमध्ये एवढंच होऊन ट्विस्ट नाही राहणार, कारण की आता कहाणीमध्ये ट्विस्ट असा येणार आहे की आता ज्यावेळेस मात्र शिवानीला रिमांडमध्ये पोलीस घेतात त्यावेळेस मात्र शिवानीला विचारतात की बोल, स्वराचा खून तूच केलास का, का केला, कशासाठी केला, याच्या पाठीमागे तुझं काय सत्य होतं आणि तुला काय हवं होतं. त्यावेळेस मात्र शिवानी कारखानीस किती श्रीमंत असते तुम्हाला देखील याचा अंदाज असेलच. ती लगेच तिच्या घरचे म्हणजेच तिच्या आजूबाजूचे लोक, तिच्याकडे एवढा पैसा असतो की तिला लगेच सोडवण्यासाठी सगळे तयार देखील होतात. पण मित्रांनो, एवढं करून तुम्हाला वाटते का एवढं लगेच शिवानी कारखानीस सुटेल? पण मित्रांनो, ही एक गोष्ट खरी आहे की शिवानीने त्या मुलीचा खून केलेला नसतो, कारण की स्वरा जरी तिच्या कंपनीमध्ये कामाला असेल तरी देखील शिवानीने तिला संपवलेलं नसतं. पण तिला संपवलं तर संपवलं कुणी? पण आता मेहेंदळे कुटुंबातील एक व्यक्ती अशी असते की ती शिवानीला सगळ्या काही खबरा देत असते आणि त्याच्यानुसारच शिवानी देखील सगळे काय प्लॅनिंग रचत असते. म्हणजेच आता ऐश्वर्या मेहेंदळेचं सत्य सगळ्यांसमोर आणायचं का नाही हे सगळ्याच्या पाठीमागे मात्र आपली शिवानीच आहे. कारण की शिवानीने जर पोलिसांना सांगितलं ऐश्वर्या मेहेंदळे देखील या सगळ्या रॅकेटमध्ये सामील आहे तर ऐश्वर्याला कोणी देखील सोडणार नाही आणि तिला कोणी वाचवणार देखील नाही आहे, कारण की तिचं खरं सत्य सगळ्यांसमोर येईल आणि त्यावेळेस मात्र ती थोबाडावरती पडल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, आता तुम्हाला माहीत होईलच की पुढे आता जो काही स्वराचा खून झालेला असतो याच्या पाठीमागे शिवानी नसते, पण शिवानी आता ऐश्वर्याला देखील चांगल्याच प्रकारचं ब्लॅकमेल करायचं ठरवते, कारण की शिवानीकडे सगळे काही पुरावे असतात की ऐश्वर्याने तिला सगळ्या या गोष्टीमध्ये मदत केलेली असते. त्याच्यामुळे आता ऐश्वर्या ठरवते की काहीतरी झालं तरी मला शिवानीसोबतचा संपर्क तोडला पाहिजे, नाहीतर ती शिवानी मला कधी देखील या सगळ्यांसमोर उभी करू शकते आणि मला देखील हे पोलिसांच्या ताब्यात मागे पुढे द्यायला देखील बघणार नाहीत. आणि आता एकीकडे सावलीचा सगळ्या घरामध्ये आता रोप जमलेला असतो की त्याच्यामुळे सगळेजण सावलीचं ऐकत देखील असतात आणि सगळ्यांना सावलीवरती हळूहळू आता प्रेम देखील व्हायला सुरुवात झालेली असते. आणि तुम्हाला माहीतच झालेलं असेल की आता तिलोत्तमामध्ये आणि सावलीमध्ये जो काही भांडण दुरावा सगळे काय होतं ते हळूहळू दूर व्हायला सुरुवात झालेली असते. पण मित्रांनो, खूप लोकांची इच्छा अशी होती की दिवाळीच्या मुहूर्तावरती काही जरी झालं तरी सावलीच्या गाण्याचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं होतं. आणि मित्रांनो, असं होणार आहेच, पण त्याच्या अगोदर मात्र हे जे काही स्वराच्या खुनाचं खरा खुनेकरी कोण आहे हे शोधून काढण्यासाठी आता आपली तारा देखील सगळ्यांसमोर आता असं सत्य घेऊन यायला सुरुवात झालेली असते की ताराला वाटत असतं की तिचं सत्य कोणासमोर देखील आलेलं नाही, त्याच्यामुळे ती अजूनपर्यंत आनंदात उड्या मारत असते. पण ताराला माहीत नसेल की तिच्या देखील पापाचा घडा लवकरच भरलेला आहे आणि तिचं देखील सत्य आता लवकरच सगळ्यांसमोर उघडकीस येणार आहे. पण मित्रांनो, स्वराचा खून अखेर केला कोणी? कारण की तुम्हाला माहीतच झालं असेल की शिवानी याच्यामध्ये नव्हती, सारंग नव्हता, आपला आदित्य देखील नव्हता, पण आता राहिलं कोण? कारण की या सगळ्याच्या पाठीमागे राजकुमार नाहीतर ही ऐश्वर्याच आहे, कारण की ह्या दोघांनी स्वराचा खून केलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या ऐश्वर्याने आतापर्यंत एवढं पाप आणि कट कारस्थाने केलेत की हिला अशी एक भयानक शिक्षा झाली पाहिजे ना. तुम्ही देखील कमेंट करून सांगा की हिला कोणती शिक्षा झाली पाहिजे. आणि पुढे तुम्ही बघसालच की शिवानी सगळ्यांसमोर ऐश्वर्याचं खरं सत्य सांगते आणि तिचा खरा चेहरा सगळ्या मेहेंदळे कुटुंबासमोर घेऊन येते. त्यावेळेस मात्र मेहेंदळे कुटुंब हे ऐश्वर्यासोबत काय करतं हे पाहणं चांगलंच रंजक ठरणार आहे आणि ह्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर देखील काढतीलच. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत बाय.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटतील. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.